माझ्या आयुष्यात कधी एवढं वाटोळं झालं बघा.
लातूर जिल्ह्यातील जवळपास अनेक तालुक्यांमध्ये काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अहमदपूर तालुक्यातील लिंगदाळ, नांदूर, उमेथी या गावामध्येही शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी प्रशासन आज सकाळपासूनच शेतकऱ्यांना थेट भेटी देते आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करते. त्यामध्ये कृषी अधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि या राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे सुद्धा आज अहमदपूर तालुक्यातील शेतकरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहणी करत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी असलेले शेतकरी हे बागायतदार शेतकरी आहेत. फळबागा यांचा शेती आहे. दोन ते अडीच एकर असलेली ही केशर आंब्याची बाग यांची कालच्या झालेल्या या अवकाळी वादळामुळं, पावसामुळं जमीनदोस्त झालेली आहे. फळांचा खाली झाडाखाली सडा पडलेला आहे. हे तुम्ही जे बघताय तो हा ढीग साधारणपणे या ठिकाणी एक दहा बारा झाडांच्या खालचा वेचून या ठिकाणी शेतकऱ्यांनी हा ढीग मारलेला आहे. अजून बरेचसे झाडं पडलेले फळ अजून वेचून जमा करून आता नेमकं या फळांचं करायचं काय, नेमकं यांच्या मनातील प्रतिक्रिया आणि झालेलं नुकसान या संदर्भात आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय नाव तुमचं? आणि
मी कुकाले नरसिंग शिवराज, माझे वडील शिवराज लक्ष्मण कुकाले यांच्या नावे हा प्लॉट आहे, अडीच एकरचा प्लॉट आहे.
बरं,
आणि काल झालेल्या पावसामुळे काल तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मोठं चक्रीवादळ आलं आणि त्या वादळामध्ये झाडं एक जवळजवळ चाळीस ते पन्नास झाडं मोडून गेली आणि जवळजवळ पूर्ण हे आंब्याचं फळ नुकसान झाले आणि पडले. आता ते आम्ही गोळा करत आहोत. हा जो ढीग आहे तो किमान एक दहा एक झाडाचा असेल. आता बाकीचं गोळा करणं चालू आहे.
साधारणतः ह्या दोन ते अडीच एकर ह्या बागायतीसाठी तुम्हाला एकूण आलेला खर्च किती आहे, किती झाडं आहेत?
एकूण झाडं आहेत चारशे वीस, तर खर्च ह्याला एक लाख रुपये साधारणतः खर्च आला पूर्ण, म्हणजे खत, फवारणी, मेंटेनन्स, मजुरी हे ते एक लाखापर्यंत खर्च आला.
साधारण ह्याच्यातून होणारं उत्पन्न काय अंदाजे काय उत्पन्न होऊ शकते?
अंदाजे किमान नाही नाही म्हणलं तर पाच ते दहा टनापर्यंत उत्पन्न जात होतं, पण आता निसर्गाच्या ह्यानं हे झालं. आता
आता किती नुकसान झाले सांगता येईल, काय सांगता येईल?
नुकसान तर आता जवळजवळ शंभर टक्के झालं. येणारं उत्पन्न अपेक्षित होतं ते पूर्णच लॅप्स झालेलं आहे म्हणायला हरकत नाही.
बरं, आपले आता जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना भेटी देत सरकारच्या वतीनं या ठिकाणी प्रतिनिधी येत आहेत, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन पाहणी करतंय. काय अपेक्षा आहेत आपल्या या सरकारकडून?
सरकारकडून अपेक्षा की हे झालेल्या नुकसानाला भ ते नुकसान भरपाई द्यावं ही, आणि शासनाचे कुठलेही ॲप्लिकेशन चालू नाहीत. जे की आम्ही विमा उतरवलेला आहे, पण विमा कंपन्याचं जे क्रॉप इन्शुरन्स आहे ते देखील चालत नाही.
याला पर्याय व्यवस्था म्हणून ऑफलाईन वगैरे काही विनंती करणार आहेत का प्रशासनाकडे?
ऑफलाईनमध्ये आम्ही क्लेम केलेला आहे ते की ह्याच्या कंपनीच्या ह्याच्यावर मेल पाठवलेला आहे, पण त्याचा आणखी रिप्लाय आलेला नाही.
प्रत्यक्षात ताई तुम्ही सध्या आता मला इथं शेतात राबताना दिसताय. अं, काय काल किती वाजता पाऊस आला, कशा स्वरूपाचं होतं वादळ वारं, काय सांगता येईल? तुम्ही शेतात हजर होतात?
किमान हा किमान पाच वाजता पाऊस आलं.
हं.
पाऊस आलं, वारं आलं की माणूस जवळच दिसणार झालं, इतकं वारं ना आबाळ होतं, हा धुराडी उठल्यासारखं होतं.
हं, हं. हं.
आणि वारं तर माणसाला झटके देऊन पुढे नेऊ लागतं, इतकं वारं होतं.
हं.
आणि पाऊस हम्म पाच वाजता आलं होतं.
हं. माझं बरं, ह्या शेती बरोबर दुसरं काही नुकसान आपलं काही?
शेती बरोबर जन आखाडा जनावराचं शेड पूर्णच पडले, भिंती पडल्यात, हा पत्रे उडून गेलेत, भिंती पडल्यात, थोडा माल होता भिजलाय, खत होतं भिजलंय.
पत्रे उडून गेले. हं, हं. हं, हं. बरं.
हा.
त्याचबरोबर माझ्यासोबत या ठिकाणी शेतीचे जे शेतमालक आहेत तेही माझ्यासोबत आहेत. काय आजोबा, काल आलेला पाऊस कसा होता आणि आतापर्यंतच्या तुमच्या आयुष्यामध्ये बघितलेला पाऊस, कालचं वादळ, या संदर्भात तुम्हाला काय सांगा वाटतं?
काय सांगावं साहेब, काय नाही ते. मला सांगायचं काही कळणार गड्या. माझ्या आयुष्यात कधी एवढं वाटोळं झालं बा.
बघताय तुम्ही शेतकरी किती भावूक झालेले आहेत. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली ही बाग डोळ्या देखत जमीनदोस्त झाली. लहान मुलाप्रमाणे सांभाळलेले झाडं मोडून पडले, उन्मळून पडले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये हा मोठा आघात. आणि खरंच हे असे अनेक आघात हे शेतकऱ्यांवर होत असतात आणि हे सहन करण्याची ताकद फक्त शेतकरी आणि शेतकऱ्यामध्येच असू शकते. नेमकं सरकार याकडे कसं बघणार आणि स- या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कशा स्वरूपात मदत मिळवून देणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर जिल्हा.